मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, राज्य कर्मचाऱ्यांच्या नियमित वेतनाबाबत आजची मोठी अपडेट, एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय वित्त विभागाकडून निर्गमित करण्यात आलेला आहे. आज दिनांक 10/6/2025ला. जाणून घ्या सविस्तर या बातमी विषय व्हिडिओच्या माध्यमातून. त्या अगोदर मित्रांनो, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी बातमी आपल्या सर्व मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, कर्मचाऱ्यांच्या नियमित वेतनातून इतर इतर प्रकारच्या कपाती रद्द करण्याचा निर्णय वित्त विभागामार्फत घेण्यात आलेला आहे. जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांचे नियमित वेतन हे वित्त विभागाच्या निर्देशानुसार दिले जाते. सदर वेतनातून कर्मचाऱ्यांचे पतसंस्थामार्फत घेण्यात आलेल्या कर्जाचे हप्ते तसेच पतसंस्थांच्या कपाती केल्या जातात. परंतु अशा प्रकारच्या कपातीला आता वित्त विभागामार्फत रोख लावण्यात आलेली आहे. जिल्हा परिषद नाशिक येथील काही कर्मचारी संघटनाच्या अंतर्गत कलहामुळे सदर प्रकारच्या कपातीवर ग्रामसेवक संघटनामार्फत आक्षेप घेण्यात आलेला होता. त्यामुळे वित्त विभागाकडून अशा प्रकारच्या कपात आता कर्मचाऱ्यांच्या थेट वेतनातून न करता आता सदर पतसंस्था कपाती ह्या कर्मचाऱ्यांच्या बँकेतून केली जाणार आहे. कर्मचाऱ्यांचे सर्व वेतन हे प्रथमतः कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात येईल. त्यानंतर कर्मचाऱ्यांच्या विविध पतसंस्थांमधील कर्जाचे हप्ते तसेच पतसंस्थाच्या वर्गणी कपात केल्या जातील. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.